त्या समोरच्या दुकानात जातो, तो चांगली दाढी करतो.
सकाळपासून दुपार झाली, एकही गिराईक नाही आलंय. शेजारच्या दुकानात बघतो कोणी आहे का. इथे पण कोणीच नाही. देवा देवा, कसा रे तू, एक तरी गिराईक पाठव. बघतो कोणी आहे का.
आहे काय टाईम?
ओ पाटील, टाइमच टाइम आहे.
बरं, दाढीचं किती घेता?
जास्त नाही, फक्त वीस रुपये.
बाप्पा बाप्पा, वीस रुपये काहीतरी कमी करा.
ओ पाटील, तुम्ही एवढ्या मोठ्या गावाचे पाटील आणि दाढीचे वीस रुपये कमी करायला लावताय? त्या भाजीपाल्याचं दुकान समजलात की?
ठीक आहे, पण चांगली कर.
एकदम गुळगुळीत दाढी करतो. पाणी मारलं, साबण लावला, पाणी मारलं, साबण लावला, वस्त्र हातांमध्ये, वस्त्र हातांमध्ये, माझं गिरायक बसलंय खुर्चीमध्ये, माझं गिरायक बसलंय खुर्चीमध्ये.
ए, त्या बाजू दुकानाचं गिरायक आलं आणि मी सकाळपासून मास्काच मारतोय. आता मलाच काहीतरी करावं लागेल. काय करू काय करू, आयडिया. वीस रुपयाची दाढी पंधरा रुपयांमध्ये, वीस रुपयाची दाढी पंधरा रुपयांमध्ये.
ए सोम्या, तुझ्याकडं वीस रुपयाची दाढी आहे, पण त्या बाजूच्या दुकानात वीस रुपयाची दाढी पंधरा रुपये.
हा बोला पाटील.
मी आता त्याच्याकडेच जातो, तुझ्याकडे वापस येतो.
पाणी मारलं, साबण लावला, पाणी मारलं, साबण लावला, वस्त्र हातामंदी, वस्त्र हातामंदी, माझा गिरायक बसलाय खुर्ची मंदी, माझा गिरायक बसलाय खुर्ची मंदी.
काय पाणी मारलं, साबण लावला, अर्धी दाढी तर मीच केली आणि या रम्याने पाच रुपये कमी करून माझं गिरायकच पळवला. आता मलाच काहीतरी करावं लागेल. आयडिया. पंधरा रुपयाची दाढी दहा रुपयांमध्ये, पंधरा रुपयांची दाढी दहा रुपयांमध्ये.
ए रम्या, तुझ्याकडं पंधरा रुपयाची दाढी आहे, पण त्याच्या त्या दुकानात पंधरा रुपयाची दाढी दहा रुपयांमध्ये आहे.
काय पाटील?
मी आता त्याच्याकडेच जातो.
पाणी मारलं, साबण लावला, पाणी मारलं, साबण लावला, वस्त्र हातांमध्ये, वस्त्र हातांमध्ये, माझं गिरायक बसलंय खुर्चीमध्ये, माझं गिरायक बसलंय खुर्चीमध्ये.
या सोन्याने पाच रुपये पाच रुपयासाठी माझे गिरायक पळवलं. आता मला काहीतरी करावं लागेल. काय करू काय करू? आयडिया. दहा रुपयाची दाढी पाच रुपयांमध्ये, दहा रुपयाची दाढी पाच रुपयांमध्ये.
ए सोम्या, तुझ्याकडे दहा रुपयाची दाढी आहे, पण त्याच्याकडं दहा रुपयाची दाढी पाच रुपयामध्ये आहे.
हा बोला पाटील.
तू माझे पाच रुपये जास्त का घेतलेस? मी आता त्याच्याकडेच जातो.
पाणी मारलं साबण लावला, पाणी मारलं साबण लावला, वस्त्र आता तुझी बंदी.
काय पाणी मारलं रुपये कमी करून माझं गिरायकच पळवला. आता मलाच काहीतरी करावं लागेल. पाच रुपयाची दाढी फुकट, पाच रुपयाची दाढी फुकट.
हे पाच रुपयाची दाढी फुकट, माझी तर मज्जाच मज्जा आहे.
या पाटील बसा. पाणी मारलं साबण लावला, पाणी मारलं साबण लावला, वस्त्र हातांमध्ये, वस्त्र हातांमध्ये, माझं गिरायक बसलाय खुर्चीमध्ये, माझं गिरायक बसलाय खुर्चीमध्ये. झाली पाटील दाढी.
ऐका हो मंडळी, मी आता दररोज येणार फुकटची दाढी करायला. तुम्हाला सुद्धा यायचे असेल तर तुम्ही पण या.
ए रम्या इकडे ये रे. काय रे? या पाटलाने आपल्या दोघांच्या भांडणात स्वतःची फुकटची दाढी करून घेतली. जर आपण दोघं असेच भांडत राहिलो तर गावातली सगळी लोक येऊन आपल्याकडे फुकटची दाढी करून जातील. आतापासून एक काम कर, आजपासून तुझं गिराईक तू बघ आणि माझं गिराईक मी बघतो.
होय होय.
ऐका हो मंडळी, आजपासून फुकटची दाढी बंद आणि वीस रुपयाची दाढी सुरू. धन्यवाद.